आज या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा एकशे चार असा जयंती सोहळा आणि या निमित्ताने या ठिकाणी आज शाहीर युवराज पुजारी, शाहीर कांबळे सर, शाहीर गोपाळराव कांबळे दादा या सर्व शाहिरांनी आपल्याला अण्णाभाऊ साठेंचा वृत्तांत सांगितला. आपण काय भेदिक आणि ओवी गाणार शाहीर, मला काही त्यातलं जमणार नाही. एखादं करून त्यातनं आलं तसं तर म्हणेन, पण जर काय चुकलं माकलं तर सर्वांनी माफ करा, कारण जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. म्हणून या ठिकाणी आपली पाच दहा मिनिटं मला संधी दिली त्याबद्दल आपली सेवा घडत करतो. आणि असाच याच्यापेक्षाही मोठा म्हणजे वर्षानुवर्ष त्याला वाढ लागावी असा ह्या टायगर ग्रुपने हा अण्णाभाऊ साठेंचा जयंतीचा सोहळा जितका अधिकाधिक मोठा होईल तेवढा करावा. आणि गावात वर्गणी घ्यायला लागली तरी चालेल, पण खरोखर हा सोहळा तुम्ही मोठा घ्या आणि हा उपक्रम चालवा. आणि आता सादरीकरण आज जे केलं त्याबद्दल या टायगर ग्रुपचं मी आपल्या आमच्या सर्व शाहीर पार्टीच्या वतीनं आभार मानतो आणि माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद. आ भले माझ्या रामा, भले माझ्या रामा, भले माझ्या रामा, श्री हरी. आय धीर धीर या हाय. शुभ मंगल चरणी गणनाचला, शुभ मंगल चरणी गणनाचला. आणा कसा तरी पाहू चला हो, नाचला कसा तरी पाहू चला. सहा रागाने रसात विला, छत्तीस रागिण्या बसल्या उशाला, छंद सारा ताला बरोबर है. खर खर सांबा तविला अळविला, नवरस तगडा उगला निगळा मना वेगळा खोचला.
आवाजाला खडका आली आहे.
आ नाचला कसा तरी पाहू चला हो, नाचला कसा तरी पाहू चला. हा गण हत्तीच्या पिंडाचा, गण वाकड्या सोंडचा, आ गण हत्तीच्या पिंडाचा आज पाऊल पडला त्याचा, छुम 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 छनन छुम छुम छुम, वाजे घुंगराचा गजेर तेथे साजला. ए नाचला कसा तरी पाहू चला हो, नाचला कसा तरी पाहू चला. आ गणपती नाचून गेल्या पाठी, शेंदूर ठेविला कोणासाठी. ए गणपती नाचून गेल्या पाठी, फट्टे बापूराव कवीची घाटी, हट्टी मराठी बोले घाटी, खबर आणली शंभर नंबरी, वर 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 भर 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 भर, शाहूनगरची कोल्हापूरची, थेट पंचगंगेला रस्ता पोचला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस गाव वाटेगाव आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असं म्हटलं जातं. पण नेमकं साहित्य म्हणजे काय? तर लोकशाहीर अण्णाभाऊंनी पस्तीस कादंबऱ्या, दहा पटकथा, चोवीस लघुकथा, दहा पोवाडे आणि विशेष म्हणजे रशियावरील प्रवास वर्णन, इतकं साहित्य. आणि म्हणून साहित्यरत्न अण्णाभाऊंच्या फकीरा या कादंबरीला एकोणीसशे एकसष्ट मध्ये सरांनी सांगितलं महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळाला होता. अशा ह्या लोकशाहीराला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एखादं छोटंसं कवन आहे, जमतंय का बघतो, आलं तर म्हणतो. चला. हाय, जीवनाच्या वाटेवरती, जीवनाच्या वाटेवरती सुख दुःख हरली रे, लोकशाहीर अण्णा भाऊंनी मुंबई धरली रे, लोकशाहीर अण्णा भाऊंनी मुंबई धरली रे, लोकशाहीर अण्णा भाऊंनी मुंबई धरली रे. शिक्षणाला बसला आळा, दीड दिवसाची केली शाळा. हा शिक्षणाला बसला आळा, दीड दिवसाची केली शाळा. कशी बशी त्यांनी पोटाची, कशी बशी त्यांनी पोटाची खळगी भरली रे.
जीवनाच्या वाटेवरती सुख हरली रे, लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे, लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे, लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे.
आ परिस्थितीचा अनुभव घेऊन जीवनावरती केली लावणी, परिस्थितीचा अनुभव घेऊन जीवनावरती केली लावणी. घर सोडून या जाताना, घर सोडून या जाताना इच्या मणी झुरली रे.
मुंबई धरली रे, जीवनाच्या वाटेवरती, जीवनाच्या वाटेवरती सुख हरली रे, लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे, लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे, लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे.
आ मुंबईमध्ये करीत नोकरी अण्णा भाऊनी केली शाहिरी. आ मुंबईमध्ये करीत नोकरी अण्णा भाऊनी केली शाहिरी. अशी लोकशाहिरी त्यांच्या, अशी लोकशाहिरी त्यांच्या मनात मुरली रे.
लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे. जीवनाच्या वाटेवरती, जीवनाच्या वाटेवरती धरली रे. लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे. लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे. लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे.
आ जनजागृतीचा केला यत्न, पुरस्कार मिळाला साहित्य रत्न. आ जनजागृतीचा केला यत्न, पुरस्कार मिळविला साहित्य रत्न. अनुभवात शाहिरीच्या, अनुभवात शाहिरीच्या खोत नाही उरली रे.
लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे. जीवनाच्या वाटेवरती, जीवनाच्या वाटेवरती धरली रे. लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे. लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे. लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे.
आ नित्य नित्य गुरु घरी, भाव गुरुच्या चरणावरी. वाशी खानाची कृपा श्री शाहीर महादेव रचना करी. शाहीर कलेन वाशी गावाची, शाहीर कलेन वाशी गावाची हौस पुरली रे.
लोकशाहीरांना भाऊनी मुंबई धरली रे. राजा मदन असतोय कसा विठू माझा फुल लागे. राजा मदन असतोय कसा विठू माझा फुल लागे. राजा मदन असतोय कसा विठू माझा फुल लागे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं असणार कवन हे काळजाला भेटणार कवन होतं. त्यांचं असणारं लिखाण कसं होतं आणि त्या लेखणीतून जे निघणारं शब्द होतं ते तोंडातून म्हणण्यापेक्षाही फास्ट होतं. असे हे अण्णाभाऊ त्यांच्यासाठी आणखीन एक गीत सादर करतो.
आय अण्णाभाऊ साठे, अण्णाभाऊ साठे शाहीर गेले होऊन आणि जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून. जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून. जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून. वाजवणार का महाराज? काळजाला भिडणार त्यांनी कवन गाईल, काळजाला भिडणार त्यांनी कवन गाईल आणि मन लावून ते साऱ्यांनी ऐकलं. अहो काळजाला भिडणार त्यांनी कवन गाईल आणि मन लावून साऱ्यांनी ते ऐकले. लोकशाहीराचा लोकशाहीराचा मान मिळवून आणि जगामध्ये कीर्ती त्यांची. अण्णा भाऊ साठे, अण्णा भाऊ साठे शाहीर गेले होऊन, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून. जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून. जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून. मोठमोठ्या लावण्या रचल्यात, अहो मोठमोठ्या लावण्या रचल्यात आणि आपल्या शाहिरीतून त्या सादर केल्यात. अहो मोठमोठ्या लावण्या रचल्या आणि आपल्या शाहिरीतून सादर केल्यात. मागासलेल्यांना मागासलेल्यांना वाटला अभिमान आणि जगामध्ये कीर्ती.
गेली राहून, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून.
अण्णा भाऊ साठे, अण्णा भाऊ साठे शाहीर गेले होऊन, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून.
अण्णा भाऊ साठे, अण्णा भाऊ साठे गेले होऊन, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून.
अहो दीड दिवसाची शाळा शिक्षण अपुरत, अहो दीड दिवसाची शाळा शिक्षण अपुरत, आणि जनहितासाठी काही करावं मनात आला विचार. अहो जनहितासाठी काहीतरी करावं मनात आला विचार. घर सोडलं त्यांनी, घर सोडलं त्यांनी काळजाव दगड ठेवून. आणि हा
जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून.
हा अण्णा भाऊ साठे, अण्णा भाऊ साठे शाहीर गेले होऊन, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून.
अण्णा भाऊ साठे, अण्णा भाऊ साठे गेले होऊन, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून, जगामध्ये कीर्ती त्यांची गेली राहून.
नित्य नित्य गुरुच्या घरी, अहो नित्य नित्य गुरुच्या घरी आणि भाव गुरुच्या चरणावरी बिरदेवाची कृपा श्री, अहो बिरदेवाची कृपा श्री शाहीर महादेव रचना करी करी. गुरु मारुती कुंभार, गुरु मारुती कुंभार मार्ग दिला या दावून आणि जगामध्ये
नागाच्या पिल्याला नागाच्या पिल्याला नागाच्या पिल्याला
असे हे अण्णाभाऊ एक महान व्यक्तिमत्व, एक महान लोकशाही, अशी त्यांच्यावरती असणारी कवनं रात्रभर जरी गायली तरी संपणार नाही. हे कवन सादर करून आपण कार्यक्रम डिस करू. आय आय अहो अण्णा भाऊ शाहिरांनी केली जशी लावणी, अहो अण्णा भाऊ शाहिरांनी केली जशी लावणी, लावणी ऐकून भिडली काळजाला काळजाला जाऊन, भिडली काळजाला काळजाला जाऊनी, भिडली काळजाला. अण्णा भाऊ शाहिरांनी केली जशी लावणी, अण्णा भाऊ शाहिरांनी केली जशी लावणी, लावणी ऐकून भिडली काळजाला. एकोणीसशे वीसचा जन्म, इंग्रजांचा जुलूम, एकोणीसशे वीसचा अण्णाभाऊंचा जन्म आणि भारत स्वातंत्र्य झाला कधी तर एकोणीसशे सत्तेचाळीस ला. असे अण्णाभाऊंची जन्मल्यापासून सत्तावीस वर्षाची कारकीर्द इंग्रजांच्या सत्तेखाली गेली. एकोणीसशे वीसचा जन्म, इंग्रजांचा जुलूम, त्याला नव्हती लगाम, पडला म्हणाला भ्रम. अव मागास माझा चालते डोळ्यानं पाहून भिडली.
आ अण्णा भाऊ शाहिरांनी केली जशी लावणी, अण्णा भाऊ शाहिरांनी केली जशी लावणी, लावणी ऐकून भिडली कार. वर्षानुवर्षे ती सरली, गरिबी पुरून उरली, गरिबी पुरून उरली, हिच्या मनात झुरली. दीड दिवसात शाळा भरली, दीड दिवसाची शाळा भरली. अहो अकराव्या वर्षी वाटेगाव सोडलं मनाला लावून गेली. आपलं सोडताना घरे आलं भरून या उरत, आलं भरून या उरत, न लावित उशीरे गाठलं मुंबई शहर, गाठलं मुंबई शहर. अहो माझी मैना गाव राहिली लावणी गाऊनी भिडली. कादंबऱ्या पटकतात, ओ वाडे लघुकतात, रशिया प्रवासाची गातात, इतकं साहित्य हातात, इतकं साहित्य हातात. फकीरा कादंबरीला सरकारनं पुरस्कार देऊन नित्य नित्य गुरु घरी, भाव गुरु चरणावरी, भाव गुरु चरणावरी. बिरदेवाची कृपा शिरी, शाहीर महादेव रचना करी, शाहीर महादेव रचना करी. आ गुरु माझे मारुती कुंभार कृपा केली त्यांनी. आणि लोखंडे तुरपेटीला संजय खोत ढोलकीला. अनिकेत सरदार तालावरी सूर गाण्याला, अनिकेत सरदार तालावरी सूर गाण्याला. आणि रघुनाथ रंगराव कृष्णात रामा आहेत सुराला. आ रघुनाथ रामा कृष्णात रंगराव आहेत सुराला. कोल्हापूर सर्व जिल्ह्याला, कोल्हापूर सर्व जिल्ह्याला, करवीर माझ्या तालुक्याला, करवीर माझ्या तालुक्याला. करवीरात वाशी गाव माहिती सर्वाला. वाशी हे राज्यात गाजे नाव, वाशी हे राज्यात गाजे नाव. शाहिरी निघातो महादेवरावजी, शाहिरी.